हजारो नजारे पाहिले आम्ही, पण कधी असा नजारा पाहिला नाही. हजारो नजारे पाहिले आम्ही, पण कधी असा नजारा पाहिला नाही. आकाशात पाहिले अनेक तारे, पण बाबासाहेबांसारखा तारा कधी पाहिला नाही. आकाशात पाहिले अनेक तारे, पण बाबासाहेबांसारखा तारा कधी पाहिला नाही. माझे नाव सुमित मनोज राजपूत. मी आज येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल दोन शब्द सांगणार आहे. ज्याप्रमाणे सूर्याचे तेज, सागराची खोली, आकाशाची उंची या शब्दात मांडता येत नाही, अगदी तसेच बाबासाहेबांची महती शब्दात सांगणे केवळ अशक्य आहे. चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव रोजी मध्य प्रदेशातील महू या गावी भीमरावांचा जन्म झाला. त्यांचा जन्म शिक्षणापासून, विकासापासून लांब असणाऱ्या समाजात झाला. त्यांना शालेय शिक्षण घेत असताना अस्पृश्यता मानहानी स्वीकाराव्या लागल्या. खचतील ते बाबासाहेब कसले? बाबासाहेबांनी अस्पृश्यता व दीनदलिताचा उद्धार हे जीवनाचे ध्येय ठरवले. हे ध्येय साध्य करण्यासाठी त्यांनी शिक्षण हे मात्र एक हत्यार आहे हे त्यांनी लवकर ओळखले. ते म्हणायचे, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा, कारण शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे. हे जो प्राशन करेल तो वाघासारखा गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. त्यांनी संघर्षातून व कष्टातून अमेरिकेतील थेट कोलंबिया विद्यापीठातून त्यांनी कायद्याची पदवी घेतली व आपल्या देशातील शोषित माणसांनी त्या समूहाला एकत्रित करण्यासाठी त्या शिक्षणाचा वापर केला. मोजावी किती उंची तुमच्या कर्तृत्वाची, मोजावी किती उंची तुमच्या कर्तृत्वाची. बाबासाहेब तुम्ही शिकवली व्याख्या जगातल्या माणसाच्या मान. बाबासाहेब तुम्ही शिकवली व्याख्या जगातल्या माणसाच्या मान. बाबासाहेबांनी हिंदू कोड बिल तयार केले व स्त्री शिक्षण व स्त्रियांचा हक्क व महाडातील चवदार तळ्याचा सत्याग्रह व का नाशिकमधील काळाराम मंदिराचा संघर्ष केला व अस्पृश्यता व जातीभेद या निवारणासाठी त्यांनी कार्य केले. त्यांनी शैक्षणिक संस्थानाची स्थापना केली व त्यांच्या कर्तृत्वाचा कळस म्हणजे संविधानाची निर्मिती. आज जो देश आपल्या जो ज्या नियमानुसार चालतो त्या भारतीय संविधानाच्या निर्मितीत बाबासाहेबांचा सिंहाचा वाटा होता. अशा या महामानवाचे अर्थतज्ञ व भारताचे कायदेमंत्री व मानवी हक्काचे कैवारी अशा या महामानवाचे सहा डिसेंबर एकोणीसशे छप्पन्न रोजी महापरिनिर्वाण झाले. शेवटी मला असे म्हणावेसे वाटते की ओम बोलल्याने मनाला शांती मिळते, साई बोलल्याने मनाला मुक्ती मिळते व राम बोलल्याने पाप मुक्ती मिळते. तसेच बाबासाहेब जय भीम बोलल्याने आपल्याला शंभर वाघांची ताकद मिळते, आपल्याला शंभर वाघांची ताकद मिळते. एवढे बोलून मी माझे भाषण संपवतो. एकच साहेब बाबासाहेब. जय भीम, जय भीम.